सध्या राज्यभर नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना नोंदणीकृत पक्षांचे उमेदवार त्यांच्या चिन्हासहित प्रचार करतात. मात्र निवडणूक आयोगानं काल जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांना चिन्ह वाटप केलं, त्यामुळे आजपासून अपक्ष उमेदवार जे आहेत ते आपल्या चिन्हांसहित या निवडणुकीच्या प्रचारामध्ये उतरणार आहे. खरं तर त्यांना प्रचारासाठी कमी अवधी मिळणार असल्यामुळं अनेक अपक्ष उमेदवारांनी या सगळ्या बाबतीत आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. मात्र आता त्यांना चिन्ह मिळालेलं आहेत आणि प्रचाराला देखील सुरुवात झालेली आहे. यावेळी इंटरेस्टिंग बाब म्हणजे निवडणूक आयोगानं जे आहे ते मुक्त चिन्हांची 194 मुक्त चिन्ह जे आहे ते जारी केले होते. ते 194 चिन्ह काय ते आपण पाहतोय. अगदी रोजच्या वापरातलं म्हणजे सकाळी उठल्यापासून सकाळी चहा ब्रेडपासून तर दिवसाचा संध्याकाळ होईपर्यंत ज्या ज्या गोष्टींचा आपण वापर करतो त्या सगळ्या गोष्टींचा जो आहे तो या निवडणूक चिन्हांसाठी वापर केलेला आहे. ज्याच्यामध्ये हिरवी मिरची असेल, द्राक्षा असेल, रंगाचा ट्रे, ब्रश असेल किंवा नारळ असेल, फळा असेल, इतकंच काय तर आधुनिक तंत्र, बॉक्स, त्यानंतर डिश अँटिना असेल, डिझेल पंप असेल, रोजच्या खाण्याच्या वापरातल्या वस्तू असतील, डिजिटल गॅजेटमध्ये हेडफोन असेल, हेलिकॉप्टर असेल, या सगळ्या गोष्टींना म्हणजे कूलरपासनं तर सेफ्टी पिन, भाला फेकणारा तिरंदाज असेल, टेंट असेल, या सगळ्या गोष्टींचा समावेश जो आहे तो या सगळ्या निवडणूक चिन्हांमध्ये केलेला आहे. त्यामुळे आजपासून तुमच्याकडं अपक्ष उमेदवार प्रचार करत असताना कोणाचा प्रचार चिन्ह डंबेल्स असेल किंवा गालीचा असेल, हिरवी मिरची असेल किंवा ढोबळी मिरची, मेणबत्ती, त्यानंतर बासुरी, फुटबॉल, काटा चमचा असा कुठलाही चिन्ह जो आहे ते असू शकतं. याचा वाटप सुरू झालेला, प्रचार देखील सुरू झालेला. मात्र निवडणूक आयोगानं हे जे काही चिन्ह मुक्त ठेवलेले आहेत हे चिन्ह नक्कीच कमालीचा आणि उत्सुकतेचा भाग आहे. कारण कोणी उमेदवार आता तिखट मिरची घेऊन जे आहे ते आपली मतं मागणार आहे, तर कुठला उमेदवार जे आहे ते इथं हेडफोन घेऊन आपला प्रचार मागणार आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये निवडणूक चिन्हांचं देखील यावेळी एक आपलं वेगळंच महत्त्व असल्याचं या निमित्तानं पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिमांडे, news18 lokmat, Nagpur.